नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, बाजरी, केळी आणि मूग या पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. जागतिक बाजारात आज सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात काहीशी नरमाई आली होती, तरी सोयाबीनचे वायदे दहा डॉलरपेक्षा वरच्या पातळीवर होते. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे दहा पूर्णांक एकतीस डॉलर प्रति बुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीन दोनशे नव्याण्णव डॉलर प्रति टनांवर होतं. देशातील बाजारात मात्र चढउतार सुरूच आहेत. आज प्रक्रिया प्लांट्सनी खरेदीचे भाव चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यानच काढले होते. बाजार समित्यांमधली भाव पातळी मात्र तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीनच्या भावात काहीसे चढ उतार येऊ शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात मुगाला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र यंदा देशात मुगाचं उत्पादन आणि आयात वाढली आहे, त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमीभावापेक्षा कमीच दिसते. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी प्रति क्विंटल सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजरीला थंडीमुळे सध्या काहीशी चांगली मागणी आहे. बाजारातील बाजरीची आवक स्थिरावली आहे. यंदाच्या खरीपात बाजरीचं उत्पादन वाढल्याचा अंदाज आहे. मात्र बाजरीला उठावही चांगला मिळतोय, त्यामुळं भाव मागील तीन आठवड्यांमध्ये अनेक बाजारांमध्ये काहीसे सुधारलेले आहेत. आता बहुतांशी बाजारात बाजरीला अडीच हजार रुपयांच्या पुढेच दर मिळतोय, तर सरासरी भाव पातळी दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान होती. रब्बीतील बाजरीची आवक सुरू होईपर्यंत बाजरीचा बाजार टिकून राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. नव्या केळीची राज्यात काढणी सुरू झाल्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. सध्या राज्यातील अनेक भागात केळीची काढणी सुरू झाली, त्यामुळे बाजारात आवकेचा दबाव दिसून येतोय. दुसरीकडे थंडीमुळे केळीला उठाव चांगला असल्याचं व्यापारी सांगतायत. असं असूनही आवकेमुळे दरावर दबाव दिसून आलाय. महत्त्वाच्या केळी बाजारांमध्ये सध्या बाराशे ते पंधराशे रुपयांच्या दरम्यान केळी विकली जाते. पुढील काही आठवडे बाजारातील केळी आवक कायम राहील असा अंदाज आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय घडतंय. कापसाच्या बाजारावरचा दबाव कायम आहे. कापसाच्या बाजारातील घडामोडी थंडावल्यासारख्या आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही कापसाचे वायदे सदुसष्ट पूर्णांक अडतीस सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही कापसाची आवक कायम आहे, त्यामुळे देशातील बाजारात सध्या कापसाचा सरासरी भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे. देशातील बाजारात सध्या आवकेचा आणि कमी उठाव या घटकांचा दबाव आहे. जानेवारीत देशातील कापसाची आवक चांगली होती. जानेवारीत उरलेल्या दिवसांमध्ये देखील आवक चांगली राहील, त्यामुळे भाव पातळी स्थिर दिसू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा रोज सायंकाळी पाच वाजता आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.